बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा संपन्न झाला या भव्य दिवस सोहळ्याचे साक्षीदार नाशिक येथील होता आले नाही तरी नाशिक येथील हनुमानवाडी मखमलाबाद रोडवरील महारुद्र हनुमान मंदिर येथे भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा शहर उपाध्यक्ष तथा संस्थापक अध्यक्ष धर्मवीर प्रतिष्ठान अमित भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले अयोध्या राम जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटन निमित्ताने यावेळी नागरिकांना महाप्रसादाचे वाटप संपन्न झाले श्रीराम मंदिर तसेच श्रीराम लल्ला प्रतिष्ठान निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले सामूहिक रामरक्षा सामूहिक आरती असे विविध कार्यक्रम संपन्न झाले यावेळी अमित भाऊ शिंदे यांनी अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली दैवत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांच्या अयोध्या येथील ऐतिहासिक श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सुवर्ण सोहळा निमित्त आज आपल्या नाशिक येथील महारुद्र हनुमान मंदिर तसेच धर्मवीर प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य महाप्रसाद महाआरती आणि महापूजा हा कार्यक्रम आज आयोजित केला होता या कार्यक्रमानिमित्त सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत आपली महापूजा झाली त्याच्यामध्ये रुद्राभिषेक झाला त्यानंतर दुपारी आपण प्रसाद वाटपाचा कार्यक्रम चालू केला तो संध्याकाळी आज सहा ते दहा वाजेपर्यंत आपला भजनाचा कार्यक्रम होतो या कार्यक्रमासाठी आपल्या परिसरातील प्रभाग क्रमांक सहा पाचमधील संपूर्ण नाशिक शहरातील सगळ्यांची नागरिकांची उपस्थिती लाभली सगळ्यांचे आशीर्वाद लाभले सगळ्यांचे सहकार्य लाभले तर मी धर्मवीर प्रतिष्ठान आणि महारुद्र हनुमान मंदिर संस्थापकाध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष या सर्वांच्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानतो आणि असंच सहकार्य सात मला कायमस्वरूपी द्या आपण उत्तम उत्तम कार्यक्रम मंडळाच्या माध्यमातून पुढे करू आज प्रभू रामचंद्राचं जे स्थापना दिवस आहे तो आज ऐतिहासिक दिवस आहे कितीतरी हजारो वर्षानंतर आज हा आनंदाचा क्षण आपल्या सर्व भारतवासियांना बघायला मिळतो त्या अनुषंगाने पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी श्रीरामाचा उद्घोष होत आहे जल्लोष होत आहे त्याच अनुषंगाने महारुद्र हनुमान आमचं मित्रमंडळ आहे त्याचे संस्थापकाध्यक्ष अमित शिंदे यांनी जो आयोजन केलं आहे रा, रा, ते अतिशय सुंदर महाप्रसादाचं आयोजन आहे परत भजनाचं आयोजन आहे विविध कार्यक्रम आज रामाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त हे होत आहे पुढेही अशीच वाटचाल की या मंडळातर्फे चालू राहील यांना मी शुभेच्छा देतो थांबतो जय